गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आले जमलं. क गट आहे का कोणता आहे? सर्व इकडेच दाखवतो, घाबरू नको. येतो येतो. आज दिसून आला ना तू, दोन तीनदा दिसला ना. हे आहेत सर्व मुंडगाव नगरीतील लोक, पट पाहण्याकरता इथं आलेले आहेत. हे रॅगेंची हलचल सर्व मागं पाहता आपण. यावर्षी पटात गर्दी खूप होती. ही सुद्धा जोडी नामांकित आहे. पाहूया आता नंबरात काय होते ते. सूर्याला उतरती कळा लागलेली आहे. संध्याकाळचा टाईम आहे हा. लवकर लवकर जोड्या सोडण्यात यायला पाहिजेत. पट या वर्षीचा?
एकदम चांगल्या तऱ्हेचा पट झाला.
हां.
सर्व जनतेनं सहकार्य केलं मुंडगाववासियांनी आणि सर्व संतनगरीनं सहकार्य करून रात्री पावसामुळेही सगळ्या लोकांची सगळी व्यवस्था चांगल्या तऱ्हेने झालेली आहे. आणि रात्रीचं वातावरण असल्यामुळे
मागच्या वर्षीपेक्षा आणि या वर्षीपेक्षा काय फरक वाटतंय?
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी चांगला उत्सव आहे.
अच्छा अच्छा, चांगला उत्साह आहे ना. धन्यवाद. काय नाव आहे तुमचं?
निलेश कोलोकार.
अच्छा, धन्यवाद. हे होते निलेश तोळकार.
खलोकार आहेत ते.
खलोकार, खलोकार. बैलाचं नाव सांगा. शंकर. गाव बडनेरा दाब्याचा हा शंकर नावाचा बैल आहे.
बस मस्त मजेत.
तुम्हाला असं वाटत नाही का दरवर्षी असाच पट भरला पाहिजे म्हणून?
6 महिन्यातून दोन खेप झाला पाहिजे असं.
पण मग या मंडळाला लाखो रुपये जे जातात त्याचं काय?
पावती फाडे ना 1000 रुपयाची वर्गणी.
हा ना, मग पट जर त्याने जर
अरे 1000 रुपयात काय?
मस्त बोलला हा बगळी.
1000 रुपयात काय ते भाऊ? 1000 रुपयात काय ते? याच्या 1000 रुपये कमी झाले का?
पण लाखो रुपये खर्च केले ना पटवाले ना.
पण लाखो रुपये केले तर भाऊ उरतात खूप डोळ्याला ना.
हा येत ना, पण नियोजन नाही पाहत का? हे सर्व वडा गिळा. गर्दी आहे इथं, म्हणजे चांगल्या प्रकारचे हे गरम गरम वडे काढून राहिले. ब्रेड पकोडा गरम. हे चहाची आहे. आता मी चहाची टेस्ट घेतो इथं.